Hello friends, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण मूग आणि नाचणीचा डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे अर्धी वाटी मूग घेतलेले आहेत, एक वाटी नाचणी घेतलेली आहे आणि एक वाटी तांदूळ घ्यायचा आहे. हे सर्व एकत्रित करून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्हाला सकाळी जर नाश्त्यासाठी बनवायचं असेल तर तुम्ही रात्री हे भिजत घालू शकता. 7 ते 8 तास आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. डोसा बनवण्यासाठी पीठ फर्मेंटेशन करण्याचीही गरज नाही किंवा त्यामध्ये इनो किंवा सोडाही घातलेला नाही. तुम्ही ते पाहू शकता, सर्व एकत्रित छान असं स्वच्छ धुवून घेणार आहे आणि झाकण ठेवून साधारणतः 7 ते 8 तासासाठी हे मी भिजत ठेवणार आहे. 7 ते 8 तास झालेले आहेत आणि त्यातील मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी त्यामध्ये घालून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्हाला चवीनुसार त्यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्या घालू शकता. मी इथे 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये घातलेल्या आहेत. तुम्ही त्यामध्ये अर्धा इंच आल्याची कापी घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घातली तरी चवीला छान लागतात. चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. बारीक केलेलं मिश्रण एका भांड्यात आपण काढून घेऊया. यामध्ये इनो किंवा सोडा घालायची गरज नाही. तुम्ही असेच याचे डोसे बनवू शकता. सुरुवातीलाच आपण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कांदा किंवा गाजर, बीट त्यामध्ये किसून घालून त्याचे उत्तप्पमही बनवू शकता. चवीला छान लागतात. तुम्ही पाहू शकता बॅटर अशा पद्धतीने मी बनवून घेतलेलं आहे. चला तर आपण त्याचे डोसे बनवून घेऊया. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झाल्यानंतर आपण थोडं थोडं मिश्रण त्यामध्ये पसरून घ्यायचं आहे. मिश्रण पसरून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. 2 मिनिटांसाठी वाफ द्यायची आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. वरून थोडंसं तेल, तूप किंवा बटरही तुम्ही लावू शकता. मी वरून थोडंसं तेल लावलेलं आहे.
त्याची बाजू पलटून दुसऱ्या बाजूने डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व मिश्रणाचे डोसे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही हे डोसे खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी, सॉससोबत कशाबरोबरही खाऊ शकता. आणि हे मूग आणि नाचणीचे डोसे एकदम पौष्टिक आहेत. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, नाचणी मुलं खात नाहीत, तर तुम्ही अशा पद्धतीने डोसे नक्की बनवून द्या. पटकन होणारे, चवीला अप्रतिम लागणारी ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.